sunil gupta यांचा तिहार जेलमध्ये नोकरीचा प्रवास सुरू झाला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये, पण ते तिहारमध्ये जॉईन झाले एका serial killer च्या मदतीने. sunil gupta या जेलमध्ये जॉईन होण्यापूर्वी हे जेल पंजाब आणि हरियाणाचेच पोलीस सांभाळायचे. जेव्हा ते या जेलमध्ये जॉईन होण्यासाठी गेले तेव्हा त्यांना जेलच्या सुप्रिटेंडंटकडून विचारण्यात आलं की तुम्ही इथे कशासाठी आले आहात? तेव्हा sunil gupta यांनी सांगितलं की मी जेलच्या सहाय्यक अधीक्षक पदावर जॉईन होण्यासाठी आलोय. त्यावर सुप्रिटेंडंटकडून त्यांना उत्तर मिळालं की इथे अशा कोणत्याही पोस्टची सध्या गरज नाहीये. sunil gupta हे रेल्वेची नोकरी सोडून इथे जॉईन होण्यासाठी आले होते, तरी सुद्धा त्यांना जॉईन होऊ दिलं जात नव्हतं. ते निराश होऊन तिथेच बाहेर बसले. तेव्हा त्यांच्या जवळ एक माणूस चालत आला. त्याच्या ऐटीवरून तो या जेलचा कोणीतरी मोठा अधिकारी आहे असं त्यांना वाटलं. तो जवळ आला म्हणून ते उभे राहिले. त्या माणसाने सुद्धा त्यांना तोच प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी तेच उत्तर दिलं. त्यावर तो माणूस म्हणाला, मी तिहारच्या सुप्रिटेंडंटला ओळखतो, तो तुम्हाला जगू देणार नाही.